पूर्वी एक 2 मिनिटं मी आपला वेळ घेणार आहे, जास्त वेळ घेणार नाही, काही नाही. मी नांदेडमध्ये आदरणीय लोकनेते, लोकप्रिय आमचे भावी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबाच्या प्रचारामध्ये मी तिकडं आहे. 7-8 तालुके तिकडे फिरलो. काही आमच्या काही सोयरे धायरे गणगोत मित्र परिवार माझ्या कलंबर गणातल्या काही लोकांना आपण कमळाविषयी मतदान करा म्हणून आम्ही सर्वांना सांगितलं. आपण सर्वजण आदरणीय चिखलीकर साहेबाला हा मानणारा आपला वर्ग आहे आणि आपण या ठिकाणी आपण सर्वजण येणाऱ्या 18 तारखेला कमळाला मतदान करायचं आहे. काय झाले आता या कंधार लोहा तालुक्यातले काही जे नेते मंडळी आहेत काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे, ह्याला इथं कोणी ओळखी नाही झाले, पण ते तिकडे नांदेड लोकसभेमध्ये येऊन प्रचार करायचे साहेबाच्या विरोधामध्ये. ह्याला माणसं नाही तर काय नाही तर उगं विनाकारण येऊन तिथे थांबायचं, टाइमपास करायचं.
ये देश ये मेरा वतन,
माझी आपल्याला विनंती राहणार आहे या ठिकाणी आदरणीय सुधाकर श्रृंगारे साहेब आले, केंद्रीय साहेबांच्या या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
ये मेरा घर मेरा चमन, ये देश ये मेरा वतन, ये मेरा घर मेरा चमन, सबका विकास चाहता और चाहता हूँ बस अमन.
या जिल्ह्याचा, तालुक्याचा, देशाचा विकास कोण करू शकतो?
अकेला चल पड़ा,
आपल्याला कोणाच्या पाठीमागे राहायचं आहे?
मैं उसकी ही कतार हूँ.
त्यामुळे विकासाच्या पाठीमागे आपल्याला मतदान द्यायचं आहे, विकासाच्या पाठीमागे राहायचं आहे. आणि ह्या इथले जे स्थानिक जे काही जे नेते मंडळी आहेत, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, ह्याचं गेल्या विधानसभेला डिपॉझिट जप्त झाल्याच्या नंतर ते आपल्यामध्ये म्हणतात बघा, नाक कापल्यास नंतर भोगा म्हणणारे आवला ते तिकडे येऊन फिराले, तर त्याला कोणी काळं कुत्रे विचार ना. माझी आपल्याला नम्रतेची विनंती राहणार आहे. या ठिकाणी काँग्रेसनं राष्ट्रवादीनं आपला एवढा सत्यानाश केलाय. या ठिकाणी काही माई माऊली हातावर मी तुम्हाला 2 मिनिटांमध्ये उदाहरण देतो, मला जास्त वेळ नाही या ठिकाणी. म्हणजे एखादी निवडणूक आली की आपल्या वाड्यावर तांड्यावर घरी दारी यायचं आणि आपल्याला मायमावल्याला गोडीनं बोलायचं आणि मतदान घ्यायचं, आणि मतदान एकदा दिलं निवडून आलं की नंतर 5 वर्ष विचारायचं नाही. मी तिकडे फिरालो त्या नांदेड विधानसभे नांदेड लोकसभेमध्ये, तर लोक म्हणतात आम्ही अशोकराव चव्हाणचं तोंडच बघलं नाही, ते हेलिकॉप्टर जाते की विमानावर जाते की. पण चिखलीकर साहेब असा एक माणूस आहे आपल्या जिल्ह्यामधला की रात्री बेरात्री त्या माणसाला फोन केल्यानंतर उचलून बोलणारा, काम करणारा एकमेव नेता असेल तर फक्त चिखलीकर साहेबच असेल. त्यामुळे तिकडचे खासदार इकडचे खासदार दोन्ही सीटा आपल्या कमळाच्या लागणार आहेत. या ठिकाणी काही कुठली काही शंका नाही. जसे एखादी मायमाऊली आपली भाजी करायसाठी कढीपत्त्याचा वापर करते, करता की माय कढीपत्त्याचा वापर? कढीपत्त्याचा वापर का करता? किंवा ते भाजीला चव यावी, भाजी टेस्ट लागावी, स्वादिष्ट व्हावी म्हणून आपण त्या कढीपत्त्याचा वापर करता. आणि एखादी जर त्या भगोन्यामध्ये आपण तेल टाकलं तर थोडं फार तेल जळाल तरी परवडते, पण ते कढीपत्ता आल्याशिवाय त्या भाजीला आपण फोडणी देणार. आणि कढीपत्ता आणायचा, भाजीला टाकायची, भाजी फोडणी द्यायची आणि प्लेटमध्ये टाकलं की पहिल्यांदा बाजूला काय काढायचं?
कढीपत्ता म्हणजे ज्याच्यामुळे भाजीला चव आली त्याला बाजूला काढायचं काम या काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादीच्या लोकांनी केलं. मी तुम्हाला सांगतो, नरेंद्र मोदी साहेबासारखा या देशाला पंतप्रधान आतापर्यंत कधी भेटला नाही, याच्यानंतर सुद्धा कोणी भेटणार नाही. एक नंबर 1 माणूस, 56 इंचीचाच माणूस आहे आणि तसलाच माणूस आपल्याला पाहिजे. मला एक सांगा, तुम्ही सगळे ग्रामीण भागातले, मी बी खेड्यातच राहतो. एखादी आपण आता लोह्याला आल्याला आपल्या घरी मारामारी झाली आणि घरी मारामारी झाली, आपल्या बायकोला लेकराला मारलं किंवा एखादी आपल्या घरचं माणूस मेलं आणि आपण गेल्या आणि आपल्याला घरी गेल्यावर म्हणजे बा फलाण्याच्या बाजूच्या माणसाला मारलं तर आपण काय म्हणणार? मला बरं झालं तर माती करा म्हणता काय? आपण जसं त्याच्या घरामध्ये घुसून मारता तसं पुलवामाच्या काळ ह्याच्यामध्ये पाकिस्तानच्या घरामध्ये घुसून नरेंद्र मोदी साहेबांना मारलेलं आहे. मला सांगा, याच्या आधी काय झालं? त्या कसाबनं बॉम्बस्फोट केला, हे येडीकडं काँग्रेस आणि राष्ट्रवादी सरकार त्याला तारी बिर्याणी द्यायला तो एक वर्ष कसाबला आणि त्याच्यावर 300 कोटी खर्च केला कसाबला आणि नंतर काय केलं, फाशी दिली. ताबडतोब जर त्याला मारला असतं तर 300 कोटी वाचले असते आपल्याला. त्याच्यामुळे नरेंद्र मोदी साहेब हे कुठंच कशाचा विचार न करणारे माणसं. माझी आपल्याला नम्र विनंती राहणार आहे. या ठिकाणी शृंगारे साहेब आहेत, त्याच्या पाठीमागे निलंगेकर साहेब आहेत, चिखलीकर साहेब, चिखलीकर साहेब आहेत. हे उमेदवार एकदम नंबर 1 होता, आधीच्या उमेदवारासारखं असं काही समजू नका. आणि आपल्या वेळोवेळी आपलं कुठलं जरी काम असेल तर चिखलीकर साहेब हात सगळेजण लोक करणारे हात, ही फार आपल्या प्रतिष्ठेची आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला सांगालो, तिकडे फिरायला अशोकराव चव्हाण, त्याला काय काय व्हायला की काय काय दुनियाचं बेजार आहे. गावामध्ये गेल्या त्याला कळा झाले कोण्या गावात जाऊन भाषण करायला होती, तिथल्या माणसाला विचारले. फार एखाद दिवस जर उदाहरण सगळं देगलूरला आलं तर तिथं त्या माणसाला विचार लागलं कोणत्या गावामध्ये आलो. त्याच्यामुळे ह्या लोकांना फार आधी आती केलेली आहे. त्याच्यामुळे तिथली सीट 100%. मी तुम्हाला सांगालो, मी तिथं 7-8 तालुके इमानदार मन लावून फिरलो, तिथं वंचित आघाडी आणि भाजपमध्ये लागाली 3 नंबरला काँग्रेस राहायला, लिहून घ्या, लिहून 3 नंबरला काँग्रेस आहे, 3 नंबरला. आणि या अशोक चव्हाण साहेबांच्या घरी किंवा आपले कोणते जरी माणसं गेले, मला सांगा अशोक चव्हाण साहेबांच्या घरी कोणी चहा पिला का आतापर्यंत? हात वरी करा बरं, कोणी चहा पिला काय? चिखलीकर साहेबांच्या घरी किती जण चहा पिला सांगा बरं, इमानदार सांगा. हे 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 योग्य नेता. ताई असतील, प्रवीण पाटील असतील आणि घरचे कोणते संदीप पाटील असेल, सचिन पाटील असेल, साहेबाच्या घरी सगळे माणसं आपलं काम करतात. आणि ते कसं आहे, मला पान फुलं व्हा, ते काय भेटणार काय नाही, ते डीपी सावंत मुनीम आणि ते अमर राजूकर त्याचा चमचा, हे लोक सर्वसामान्य माणसाला येऊ देणार. त्यामुळे माझी आपल्याला मित्रांनो विनंती राहणार आहे, येणाऱ्या 18 तारखेला आपलं मतदान आहे आणि कमळावर मतदान करायचं आहे. या ठिकाणी सर्व या ठिकाणी आमच्या रिपब्लिकन पार्टीचा पाठिंबा आहे, या ठिकाणी राष्ट्रीय समाज पार्टीचा पाठिंबा आहे, शिवसंग्राम आहे, रयत क्रांती संघटना आहे, सर्व जाती धर्माचे लोक इथं आहात. कोणी कोणाचं ऐकू नका. येणाऱ्या 18 तारखेला आपल्याला कमळ या निशाणीवर बटन दाबून आपल्याला भरघोस मताने विजय करायचा आहे या ठिकाणी शृंगारे साहेबांना. आणि आपले जर सोयरेधारे कोणते असतील तर आपल्याला तिकडे न जाता किंवा गेल्यावर किंवा इथून फोन लावून नांदेड Loksabha मध्ये माननीय भावी खासदार चिखलीकर साहेबांच्या कमळ निशाणाला मतदान करा, एवढंच सांगा. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.